आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अखिल भारतीय मागासवर्गीय समाज प्रबोधन संस्थेच्या आदिवासी कातकरी मुलामुलींच्या अनुदानित आश्रमशाळेतील मुलींचे यश. अखिल भारतीय मागासवर्गीय समाज प्रबोधन संस्थेने बाबरे येथे आदिवासी कातकरी मुलामुलींसाठी सुरू केलेल्या आश्रमशाळेतील दोन विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय स्पर्धेत यश मिळवले आहे. यशस्वी विद्यार्थिनी कुमारी रोहिणी जाधव, कुमारी गौरी पारधी. स्पर्धा स्नेहश्री फाउंडेशन या संस्थेने आयोजित केलेली राज्यस्तरीय संविधान प्रास्ताविका पाठांतर स्पर्धा. सत्कार महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री नामदार श्री संजय शिरसाट यांच्या हस्ते शिवसेना भवन येथे या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. आदिवासी विकास मंत्रालयाची भेट. मुख्याध्यापिका आशा रणखांबे यांनी विद्यार्थिनींसमवेत महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्रालयाचे प्रधान सचिव माननीय श्री विजय वाघमारे आणि उपसचिव माननीय श्री रवींद्र जाधव यांची भेट घेतली. मुलींनी अकरावी आणि बारावीचं शिक्षण याच आश्रमशाळेत सुरू करण्याची विनंती केली. याशिवाय I A S आणि I P S होण्याची महत्वाकांक्षाही त्यांनी व्यक्त केली. माननीय सचिवांनी या दोन्ही विद्यार्थिनींचं कौतुक केले. संस्थेचे अध्यक्ष काय म्हणाले? संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री समीर सीताराम गायकवाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या ध्येयावर संस्थेचा विश्वास असल्याचे सांगितले. या विद्यार्थिनींचे यश हे त्याच ध्येयाचे प्रतीक आहे, असे त्यांनी म्हटले. विशेष माहिती. या विद्यार्थिनींच्या कुटुंबातील ही पहिली पिढी आहे जी शिक्षण घेत आहे. आजही त्यांचे पालक वीटभट्टीवर काम करतात. या मुलींनी I A S, I P S व्हायची महत्वाकांक्षा व्यक्त केली आहे.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.